जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या CTET परीक्षेमध्ये जी काही परीक्षा आहे तर त्याच्यामध्ये महत्त्वाचं या ठिकाणी पर्यावरण शास्त्र संदर्भात आणि सामाजिक शास्त्र संदर्भात म्हणजेच काय तर जे काही ई व्ही एस आहे एन्व्हायरमेंट स्टडी आणि महत्त्वाचं सामाजिक शास्त्र संदर्भात जे काही प्रश्न आहे तर ते प्रश्न सध्या विचारले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागील जे काही CTET परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले जे काही pyq आहे तर ते pyq सध्या बघणार आहोत, जेणेकरून तुमचं ई व्ही एस संदर्भात या ठिकाणी प्रश्न जे येतात, ई व्ही एस जो घटक आहे तर तो पेपर एकमध्ये सध्या बघा विचारला जातो आणि सामाजिक शास्त्र संदर्भात पेपर दोनमध्ये घटक आहे तर त्या संदर्भात हे प्रश्न तुम्हाला होणार आहे. तर चला तर मग बघूया. तर जवळपास आपण या ठिकाणी तीस प्लस प्रश्न असेल तर ते सध्या बघणार आहोत, तर नक्की शेवटपर्यंत बघा. ह्या ठिकाणी बघा पहिला प्रश्न आहे, निम्न में से कौन सी गंगा की सहाय्यक नदी नहीं है, म्हणजे गंगा नदीची सहाय्यक नदी नाही अशा पद्धतीने प्रश्न आहे. तर इथं बघा गंगाची सहाय्यक नदी यमुना आहे, रामगंगा आहे आणि गंडक ह्या तीन नद्या सहाय्यक आहे, परंतु सतलज जी नदी आहे तर ती सहाय्यक नदी नाही, म्हणून ह्याचा ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, इनमें से किस नदी को दक्षिण भारत की गंगा कहा जाता है, दक्षिण भारतची गंगा कोणत्या नदीला सांगतात? तर ऑप्शन क्रमांक ह्या ठिकाणी बघा गोदावरी जी नदी आहे तर हिला आपण दक्षिण गंगा म्हणून सध्या ओळखत असतो, म्हणून ऑप्शन क्रमांक डी ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, इनमें से कौन सी नदी बंगाल की खाड़ी में अपना जल गिराती है, म्हणजे बंगालच्या खाडीमधून सध्या जाणारी जी नदी आहे तर ती बघा ताप्ती नदी, नर्मदा, महानदी, लुनी नदी. तर ऑप्शन क्रमांक सी असणार आहे, महानदी जी आहे तर ती बंगालच्या खाडीमधून सध्या जात असते. पुढे आहे, भारत की सबसे ऊंची पर्वत चोटी कौन सी है, म्हणजे सर्वात उंच भारतामधील जे काही शिखर आहे पर्वत शिखर तर ते कोणतं आहे? तर बघा के टू, कंचनजंगा, माउंट एव्हरेस्ट, नंदादेवी. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक एक के टू हे भारतातील सर्वात उंच पर्वत शिखर आपण ओळखत असतो. पुढे आहे, भारत की सबसे पुरानी पर्वतमाला कोणसी है, इथं सर्वात बघा पुराणी म्हणजे जी काही सर्वात आधीची पुराणी पर्वतमाला म्हणजे पर्वतरांगा कोणती आहे? सतपुडा, हिमालय, अरावली, पश्चिम घाट. तर ह्याचं उत्तर असणार आहे अरावली जी काही पर्वतरांगा आहे तर ती सर्वात जुनी आपण या ठिकाणी म्हणू शकतो. पुढचा प्रश्न आहे, दक्षिण भारत की सबसे ऊंची चोटी कोणसी है, इथं बघा दक्षिण भारत संदर्भात प्रश्न आहे तर दक्षिण भारतामधील सर्वात उंच या ठिकाणी चोटी कोणसी आहे? खासी, डोडाबेटा, गुरुशिखर, अन्नाई मुंडी. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी अन्नाई मुंडी. पुढचा प्रश्न आहे, विश्व की सबसे लंबी नदी कौन सी है, तर विश्व की सबसे लंबी नदी कौन सी है? तर ऑप्शन क्रमांक ए नील नदी ही सर्वात लांब नदी आपण या ठिकाणी सांगू शकतो. पुढचा आहे, निम्नलिखित में से निम्नलिखित में से किसे विश्व की छत कहा जाता है? आता इथं बघा जगाचं छप्पर म्हणून बघा कोणाला ओळखलं जातं छप्पर मराठीमध्ये, तर किंबर्ले, पेटागोनिया, पामीर का पठार, त्यानंतर बघा इथे कोलोरेडो का पठार. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी पामीर का पठार हे सध्या बघा आपण विश्व की छत म्हणून ओळखली जाते. पुढचा आहे विश्व की सबसे बड़ी मीठे पानी की झील कौन सी है? मीठे पानी की झील इथं विचारलंय वान झील, सुपीरियर सागर, कॅस्पियन सागर, विक्टोरिया झील. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी सुपिरियर सागर हे विश्वामधील सर्वात मोठं जे काही मिठे पाणी की झील आपण म्हणू शकतो. पुढचा प्रश्न आहे दक्षिणी पूर्व युरोप जो काही शीतोष्ण घास के मैदान को क्या कहा जाता है? म्हणजे दक्षिण पूर्वी युरोपमधील जो शीतोष्ण घास के मैदान को क्या कहा जाता है? तर ह्याच्यामध्ये बघा टुंड्रा, स्टेपीज, मिडोज, टँगो. तर ह्याच्यामध्ये उत्तर काय असणार आहे? तर स्टेपीज जो काही प्रदेश आहे तर त्याला सध्या आपण म्हणत असतो. पुढचं आहे ग्रेट डिवायडिंग रेंज कहाँ स्थित है? तर अमेरिका, एशिया उत्तरी, ऑस्ट्रेलिया, अंटार्क्टिका. तर जे काही ग्रेट डिवायडिंग रेंज कुठं आहे? तर ऑप्शन क्रमांक सी ह्याचं उत्तर असणार आहे ऑस्ट्रेलियामध्ये सध्या ते स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे वह पठार जो ऑस्ट्रेलिया में स्थित है, म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये कोणता पठार स्थित आहे? तर कटांगा, किंबर्ले, कोलोरेडो, पेटागोनिया. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी किंबर्ले हा जो काही पठार आहे तर हा ऑस्ट्रेलियामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे उत्तर प्रदेश का वह जिल्हा जो बुंदेलखंड की पठार का भाग नहीं है? तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक डी मिर्झापूर. पुढचा आहे वह जिल्हा जहां गंगा नदी उत्तर प्रदेश के राज्य में प्रवेश करती आहे, तर ह्याचं उत्तर असणार आहे बिजनौर. बिजनौरमध्ये सध्या बघा प्रवेश करते गंगा नदी उत्तर प्रदेशमध्ये. पुढचा आहे मेंटूर बांध का निर्माण किस नदी पर हुआ है? तर ह्या प्रश्नाचं उत्तर बघा कावेरी नदीवरती मेंटूर बांध का निर्माण सध्या झालेलं आहे. पुढचे प-, प्रश्न आहे हमारे पर्यावरण में किस गॅस का सबसे अधिक सांद्रण है? म्हणजे पर्यावरणामध्ये कोणत्या, अ, प्रकारचा वायूचं सर्वात जास्त इथे प्रमाण आहे? ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन डायऑक्साईड का हायड्रोजन? तर ह्याचं उत्तर असणार आहे नायट्रोजनचं सर्वात जास्त वायू वातावरणामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे ध्वनी प्रदूषण को मापा जाता है. ध्वनी प्रदूषण बघा कोणत्या मापामध्ये, अ, मापलं जातं? तर आपल्या सर्वांना माहिती आहे की डेसिबल, डेसिबलमध्ये ध्वनी प्रदूषणला आपण, अ, मापन हे करत असतो. पुढचं आहे हवा में उपस्थित ऑक्सीजन का प्रतिशत लगभग कितना है? तर ऑप्शन क्रमांक एक एकवीस टक्के ऑक्सिजनचं प्रमाण आहे. पुढचा प्रश्न आहे ग्रीन हाऊस प्रभाव सर्वप्रथम पहचाना गया. ग्रीन हाऊस प्रभाव सर्वप्रथम बघा कोणत्या नावाने, अ, त्याला ओळख मिळाली? तर, अ, Jean Baptiste Greenwood, Jean, अ, Baptiste Greenhouse, Jean Baptiste Cuvier, इनमें से कोई नहीं. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे?
ऑप्शन क्रमांक सी जीन बॅप्टिस्टे फ्युरियर. पुढचा प्रश्न आहे, वायु प्रदूषण को कम किया जा सकता है. ऑप्शन आहे सूर्यप्रकाश द्वारा, जंतुओं द्वारा, मछलियों द्वारा, वृक्षों द्वारा. तर आपल्याला माहिती आहे की झाडं लावली तर आपण वायू प्रदूषण जे आहे तर ते सध्या बघा कमी करू शकतो, म्हणून उत्तर आहे डी. पुढचा प्रश्न आहे, हरितगृह प्रभाव के द्वारा पृथ्वी पर कौन सा रेडिएशन होता है? तर इथं बघा X ray radiation, U V radiation, gamma radiation, infrared radiation. तर कोणतं रेडिएशन असतं? तर ऑप्शन क्रमांक डी इन्फ्रारेड रेडिएशन सध्या हरितगृह प्रभाव के द्वारा पृथ्वी पर रेडिएशन सध्या असतं. पुढचं आहे, वायुमंडल की सबसे ठंडी परत कौन सी है? तर तापमंडल, मध्यमंडल, क्षोभमंडल, आयनमंडल. तर ह्याच्यामध्ये उत्तर काय असणार आहे? तर बघा मध्यम मंडलमध्ये जे काही थंड जे आहे वातावरण तर ते सध्या असतं. पुढचं आहे, विश्व ओझोन दिवस कब मनाया जाता है? एकवीस मार्च, सोळा सितंबर, पंचवीस एप्रिल, पाच जून. तर हा प्रश्न बघा विचारला जातो, शंभर टक्के पाठ असू द्या. विश्व ओझोन दिवस, तर ह्याचं उत्तर असणार आहे सोळा सितंबर. किस किससे नदी के प्रदूषण स्तर की माप की जाती है? बरोबर, म्हणजे किससे नदी के प्रदूषण स्तर की माप की जाती है? तर ऑप्शन आहे A T P, S T P, B O D, W P L. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक सी बी ओ डी. पुढचा प्रश्न आहे, आम्लीय वर्षा से ऐतिहासिक इमारतों तथा मूर्तियों का संक्षार संक्षारित क्षरण होना कहलाता है. ह्याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक बघा बी स्टोन लेप्रेसी हे ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वी के वातावरण की किस सतह में ओझोन की परत पाई जाती है? स्ट्रेपोस्फियर, मिसोस्फियर, ट्रॅपोस्फियर आणि आयनोस्फियर. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक एक स्ट्रेप्टोस्फियरमध्ये सध्या ओझोन जो वायू आहे तर तो सध्या त्या ठिकाणी आपल्याला आढळतो त्याचा स्तर. पुढचा आहे, ग्रीन मफलर संबंधित हे मृदा प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, जल प्रदूषण, वायू प्रदूषण. तर ग्रीन मफलर जे आहे तर ते बघा या ठिकाणी ध्वनी प्रदूषणाशी संबंधित आहे. पुढचा आहे, भूमंडलीय तापमान का कारण काय आहे? जे काही तापमान वाढत आहे तर त्याचं एकमेव कारण म्हणजे कार्बन डायऑक्साईडमध्ये वाढ होत आहे, म्हणजे वृद्धी होत आहे, तर हे सध्या भूमंडलीय तापमानाचं कारण आहे. पुढचा प्रश्न आहे, भारत में निम्नलिखित में से कौन सी एजेंसी मुख्य रूप से प्रदूषण के मापने से संबंधित है? जे काही प्रदूषणावरती सध्या बघा काम करणारी जी काही एजन्सी असेल, संस्था असेल तर ती कोणती आहे? केंद्रीय जल आयोग, सर्वेक्षण ह्या ठिकाणी ऑफ इंडिया हे जल संदर्भात आहे. सर्वे ऑफ इंडिया हे देखील सध्या येणार नाही. ग्रीन ट्रिब्युनल देखील येणार नाही. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्ड जे आहे तर हे सध्या एजन्सी प्रदूषणासंदर्भात ह्या ठिकाणी बघा कार्यरत एजन्सी आहे.
पुढचा आहे, किस गैस के वर्षा के पानी में घुलने से वर्षा का पानी आम्लीय हो जाता है? तर ह्याचं बघा ऑप्शन आहे carbon dioxide, hydrogen peroxide, nitrogen monoxide, sulphur dioxide. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे सल्फर डायऑक्साईड. तर अशा पद्धतीने आपण जे काही महत्त्वाचे प्रश्न होते तर ते जवळपास बघा तीस प्रश्न इथं बघितले आहे. म्हणजे हे जे तीस प्रश्न आहे तर ते पर्यावरण अभ्यास संदर्भात, बरोबर, आणि महत्त्वाचे जे काही सामाजिक शास्त्र असेल तर त्याच्यामध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी बघा विचारले जातात. तर एन्व्हायरमेंट जे काही स्टडीज असेल आणि सामाजिक शास्त्र असेल तर ह्याच्यामध्ये असे प्रश्न सध्या मागे परीक्षेमध्ये विचारले गेले आहे. तर हे प्रश्न तुम्हाला अशा पद्धतीने सध्या विचारले जाऊ शकतात. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही कन्सेप्ट होत्या तर ते लक्षात असू द्या, जेणेकरून तुम्हाला हे प्रश्न ह्याच्यामधून बघा रिपीट होईल. तर त्याच्यामध्ये आता ओझोन वायू संदर्भात महत्त्वाचा प्रश्न होता, हा देखील रिपीट झालेला आहे बऱ्याच वेळा. त्यानंतर जे काही वायुमंडळाचे स्तर आहे हे देखील रिपीट झाले, तर हे लक्षात असू द्या, बरोबर. तर अशा पद्धतीने आपण महत्त्वाचे जे काही प्रश्न होते पर्यावरण संदर्भात आणि सामाजिक शास्त्र संदर्भात तर ते सध्या इथं तीस प्लस प्रश्न बघितले आहे. तर अशा प्रकारचे महत्त्वाचा बघा इन्फॉर्मेशन पर व्हिडिओ होता. माहिती आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या वेळोवेळी सध्या बघा माहिती तुमच्यापर्यंत येत जाईल. मागे देखील आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये मानसशास्त्र असेल, हिंदीचे असेल तर ते देखील तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुमचं लक्षात येईल कशा पद्धतीने प्रश्न सध्या CTET परीक्षेमध्ये विचारले जातात. तर महत्त्वाचा होता, लाईक शेअर करा. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकता, तेथे आपण क्विज वगैरे सध्या बघा घेत असतो, तर तेथे तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. तर भेटू आपण नेक्स्ट टॉपिकमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.